जय श्री महाकाल, अलख आदेश, नमो आदेश. कसे आहात तुम्ही सर्व? आशा करतो की स्वस्थ असाल. एक चॅनल आहे आपलं, ते हिंदीमध्ये आहे आणि काही आपले जे महाराष्ट्राचे बंधू आहेत त्यांनी मेसेज केला मला ग्रुपला, व्हॉट्सअपला की गुरुजी तुम्ही हिंदीमध्ये जे चॅनल आहे ते आम्हाला समजा समजत नाही किंवा कळत नाही, तर तुम्ही ते मराठीमध्ये बोलू शकता का किंवा मराठीमध्ये समजावू शकता का? तर मी त्यांना म्हणलं की आता खूप जणांचे मेसेज येतील किंवा फोन येतील, तर आता प्रत्येकासाठी तर मी समजवू शकत नाही, पण मी एक चॅनलच मराठीचं बनवतो, कारण की आपण महाराष्ट्राचे असल्याच्यानं महाराष्ट्राचा अभिमान असणं आवश्यक आहे. आणि महाराष्ट्रामध्ये खूपसे असे लोक आणि खूपसे गुरुवर्य आहेत, परमपूज्य आहेत, आदरणीय आहेत, त्यांचं पण असे चॅनल आहेत, पण म जिथपर्यंत मला माहिती आहे ते तंत्राच्या विषयावर खूप जास्त अशी माहिती देत नाहीत. ते म्हणजे का देत नाहीत तर त्याचं पण कारण आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये आपण फक्त सवारी विद्या किंवा अंगावरती सवारी येणे किंवा वारं येणे किंवा कुठल्या देवी किंवा देवताची शक्ती अंगावरती येणे इथपर्यंत जास्त प्रचलित आहे. ठीक आहे. आणि जर अघोर पंथामध्ये किंवा शाबरी विद्येमध्ये जर म्हटलं तर मुंजा साधना किंवा मुंजा शक्तीपर्यंतच महाराष्ट्रातले आपले जे लोक आहेत ते गेले आहेत. त्याच्यावर त्यांनी शक्त्या असतील काही लोक, असं मी म्हणत नाही की तिथपर्यंतच आहेत, मोठे मोठे गुरु पण असतील, पण माझ्या पाहण्यात नाही आले. मी तुम्हाला माझा परिचय देतो आधी की मी महाराष्ट्रामध्ये अकोला डिस्ट्रिक्टमधून आहे आणि माझी जे दीक्षा झालेली आहे हे दोन गुरु आहेत माझे. एक सर्वप्रथम जे गुरु आहेत ते तारापीठ बंगालचे आहेत आणि त्यांचं समाधी झालेली आहे, म्हणून जे त्यांची पदवी, त्यांची जे गादी मला भेटलेली आहे ते गुरुगादी. त्यामुळे मी जे बी साधक किंवा माझे जे शिष्य असतील ज्यांना मी शिकवत असन ते त्यांची ते समाधी असल्यामुळे मी ते शिकवत आहे. आणि एक सध्या जे गुरु माझे आहेत जे सध्या जिवंत आहेत आणि खूप मोठे गुरु आहेत, खूप मोठे महाअघोरी आहेत. मी नाव त्यांचं नाही सांगू शकत कारण की काही गोष्टीचं नाव नसतं सांगता येत, पण मी तुम्हाला सांगून देतो की ते तमिळनाडू इथले आहेत आणि खूप मोठे महाअघोरी आहेत. ठीक आहे. तर हा माझा परिचय होता आणि आता जाऊया आपण आपल्या साधनेकडे की आजची साधना कुठली राहणार आहे. आणि बऱ्याचशा महाराष्ट्रातल्या व्यक्तीने मला हे साधना मागितली, तर मी त्यांना पर्सनल ते साधना नाही दिली, पण म्हटलं व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हा सगळ्यांनाच त्याचा लाभ भेटावा आणि जे ज्ञान आहे अघोर विद्याचं, शाबरी विद्याचं, किन्नरी विद्याचं, कपालिक विद्याचं हे तुमच्यापर्यंत पोचलं पाहिजे.
बघा काय आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये सवारीचंच खूप जास्त ट्रेंड चालला आहे. ठीक आहे. मी असा एक व्यक्ती आहे जे जास्त करून सवारीला मानत नाही. का बरं? तर सवारीला अशा कारणानं मानत नाही की सध्याची कंडिशन अशी आहे की जो कोणी येत आहे तो अंगामध्ये वारं आणतंय, कुठं पण डोलतंय, कुठं पण त्याची सवारी भरते, कुठं पण त्याची सवारी येते, है ना. तर असं नसते. ठीक आहे. सवारीचा काही टायमिंग असते, काही त्या देवीची किंवा देवताची ऊर्जा असते जे त्या ठिकाणीच येते ज्या ठिकाणी तिला यायचं आहे. ठीक आहे. तुम्ही हे सवारीवाले लोकांच्या घरी जाता किंवा तुमचे जे पण दुःख असतील ते त्यांना तुम्ही सांगता, तिथं गेल्यानंतर ते लगेच त्यांचं गादीवर बसल्यानंतरच एकदम सवारी येऊन जाते आणि खेळणं चालू होते, असं नाही हो. असं तुम्ही सांगा, आपण इतने इतके पवित्र आहो का की तो देव आपल्या शरीराचा सहारा घेणार? मला सांगा. असं नाही. सवारी नाही असं माझं म्हणणं नाही. सवारी आहे, देवाची ऊर्जा येते. तुम्ही डायरेक्ट त्या देवाला बदनाम करता हे योग्य नाही. कारण की देवाची डायरेक्ट ती देवी तुमच्या शरीरावर येत नसते, ते तुमच्या ऊर्जाचे तरंग असतात जे तुमच्या शरीरावरती तुम्ही ऊर्जा जे कनेक्ट झाल्यानंतर ते ऊर्जाच्या तरंगाने तुमचं शरीर हे व्हायब्रेशन होतं. ठीक आहे. तर ते एक ऊर्जा असते आणि जे तुमच्या जवळ खोळं निघत असतं त्यांना तुम्ही सांगता की असं होईल, तर हे तुम्ही करत नाही, त्या ऊर्जेच्याने ते होते. त्या देवीची महिमा त्याला होते, त्या देवाची महिमा त्याला होते आणि ते तुमचं काम होऊन जाते. तर तुम्ही त्याचा गलत उपयोग नका करू. ठीक आहे. सवारीचे जे दिवस असतात, टायमिंग असते, ते एक वेगळी आहे. कुठं पण काही पण सवारी येत नसते. ठीक आहे. तर हां, एक विषय आणखीन सांगून देतो, ज्यांना सवारीचा बद्दल काहीही विचारायचं असलं तर त्यांनी पण मेसेज केले तरी काही अडचण नाही, तुम्ही करू शकता, विचारू शकता. आणि तुम्हाला नंबर इथं दिसत असन तो फक्त व्हॉट्सअपचा नंबर आहे, त्याच्यावर कॉल नाही लागत, कारण की खूप सारे कॉल येतात, आम्ही पण एवढे अटेंड नाही करू शकत, त्यामुळं जास्त कॉल आम्ही म्हणजे कॉलचा नंबर ठेवलाच नाही. ठीक आहे. त्याच्यामध्ये बॅलेन्स ठेवलंच नाही म्हणून त्याच्यावर कॉल लागत नाही. त्याच्यावर व्हॉट्सअप हा मेसेज होतो. तुम्ही व्हॉट्सअप मेसेज करा, तुमची काय समस्या आहे, काय तुम्हाला प्रॉब्लेम आहे ते तुम्ही त्याच्यावरती टाका, तुम्हाला आमच्याकडून कॉल करण्यात येईल किंवा त्याचं उत्तर तुम्हाला देण्यात येईल. ठीक आहे. चला तर हा व्हिडिओ लंबा न करता जाऊया आपल्या साधनेकडे. तर जे पण कोणी आई असन, ताई असन, बहीण असन, ठीक आहे, त्याच्यानंतर पुरुष मंडळीमध्ये कुठला पण बांधव असू द्या, भाऊ दादा कोणी पण असू द्या, ते सगळेजण हे साधना करू शकतात, कारण की हे सात्विक साधना मी देत आहे तुमच्या सगळ्यांना. सात्विक साधना असल्यामुळे याला स्त्री आणि पुरुष कोणी पण करू शकते. ठीक आहे. तर याचे मी काहीतरी नियम तुम्हाला सांगून देतो, ते नियम तुम्हाला पाळावं लागतील साधनेमध्ये. पुरुषसाठी जे नियम आहेत ते मी सांगतो. पुरुषसाठी पहिले नियम सांगून देतो असे आहेत की तुम्हाला सर्वप्रथम ब्रह्मचार्याचं पालन या साधनेमध्ये करायचं आहे.
साधना जे दिवस राहतील ते एक दिवस एका दिवसात पण होऊ शकते आणि अकरा दिवस याचे लास्ट डे असतात, म्हणजे अकराव्या दिवशी हे होतेच होते. किंवा एका अनुष्ठानामध्ये नाही जर झाली, तुमच्या ऊर्जेच्या हिशोबानेच हे साधना सिद्धी होत असते. तुमच्यामध्ये किती तपोबल आहे याच्यावर डिपेंड करते. ठीक आहे, असं नाही की गुरुंनी सांगितलं माळा जपल्या कुकडे पण काही पण मंत्र घेतले, फिरवल्या माळा, बसले झोपून राहिले, का हो गुरुजी तर साधना सिद्ध झाली नाही, असं नसते. ठीक आहे, तुम्हाला जो मंत्राचं जे उच्चारण आहे हे व्यवस्थित करायचं आहे, मंत्राची माळा व्यवस्थित करायची आहे, रोज तुमचं जे पूजन आहे हे पंचोपचार पूजन झालं पाहिजे. ठीक आहे, गुरुच्या प्रती तुमच्या मनामध्ये श्रद्धा असणं आवश्यक आहे, तेव्हा ह्या साधना सिद्ध होतात. आणि तुमची बैठक जी आहे हे ऊर्जा तुमची खूप महत्त्वपूर्ण, याच्यात डिपेंड करते तुमची ऊर्जा, कारण की आपल्या डोळ्यांनी आपण पराशक्तीला पाहू शकत नाही. ठीक आहे, कारण असते त्याच्या मागं आपली ते ऊर्जा आपली सध्या नाही, आपली योग्यता नाही. आपली योग्यता कधी होणार, जेव्हा आपण तपोबल करसान, तुमचं तपोबल सगळ्या गोष्टीमध्ये मायने ठरतं. ठीक आहे, हवन करावं लागते, जाप करावं लागतं, रात्रातभर तुमचं शरीर तपावं लागतं, त्यावेळेस काहीतरी घडतं. ठीक आहे, असं आयतं बसून काही घडत नसतं. ठीक आहे, तर तुम्हाला करावं लागेल. तर मी तुम्हाला नियम सांगून देतो. पुरुषासाठी नियम आहे ब्रह्मचर्य, सगळ्यात पहिला विषय ब्रह्मचर्य, मानसिक आणि शारीरिक दोन्ही पद्धतीने. शारीरिक म्हणजे कसं, तर शारीरिक तुम्ही समजले असाल, ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, कुठल्याही गोष्टीनं तुमचं ब्रह्मचर्य खंडित झालं पाहिजे नाही. जर ते प्राकृतिक होत असन, ॲटोमॅटिक होत असन, त्याला ठीक आहे, त्याला काही अडचण नाही. पण तुम्ही जर स्वतःच्या इच्छेनुसार जर ब्रह्मचर्याचं पालन खंडन करत असाल तर ते मान्य नाही. दुसरं, तुम्हाला सात्विक आहार घ्यायचा आहे, म्हणजे तुम्हाला जे भोजन करायचं आहे हे सात्विक करायचं आहे. मांस मदिरा जे बी आहे हे न म्हणजे खायचं नाही. ठीक आहे, मांस मदिरा अंडा हे सेवन करायचं नाही. तुम्हाला कांदा आणि लसूण याचा पण त्याग करावा लागणार जिथपर्यंत हे साधना चालते. कोर सात्विक म्हणजे सात्विक. ठीक आहे, तुम्ही ज्यावेळेस रा-, हे साधना जे होते ते रात्री दहाच्या नंतरचा हिचा टायमिंग आहे. तुम्हाला जेवण जे करायचं आहे हे दुपारी तीन किंवा चार वाजता जेवण करून घ्यायचं आहे, कारण जेणेकरून तुम्हाला साधनेमध्ये बसताना झोप येणार नाही. ठीक आहे, बऱ्याचशा लोकांचे असे प्रश्न येतात माझ्याकडे ज्यांना, अ, दीक्षा देऊन आपण, अ, साधना करवत आहे की गुरुजी हम बैठते हैं तो हमें नींद आती है वगैरे वगैरे. तर झोप यायचं कारण मूळ हेच कारण आहे की आपण जेवण वगैरे करतो आणि साधनेला बसतो तर त्याच्यामध्ये काय आहे, ऊर्जामुळे झोप येते. तर तुम्ही हे पाच सहा घंट्याआधी जर समजा जेवण वगैरे करून घेतलं तर तुम्हाला झोप वगैरे येणार नाही. हे एक, अ, प्रश्न म्हणजे हे एक क्लिअर झालं, ब्रह्मचार्याचं क्लिअर झालं. त्याच्यानंतर तुम्हाला जे आसन लागणार याच्यामध्ये ते लागणार लाल किंवा पांढरं, आणि त्याच्यानंतर वस्त्र जे लागतील ते पण लाल किंवा पांढरे. ठीक आहे, त्याच्यानंतर तुम्हाला एक, अ, घुटिका येते. ते घुटिका म्हटलं म्हणजे अप्सरा घुटिका नावाने एक घुटिका येते. ते घुटिका तुम्ही घेऊ शकता, आमच्याकडून घेऊ शकता, तुम जिथं भेटेल तिथं घेऊ शकता, पण ते प्राणप्रतिष्ठित असायला हवी. ठीक आहे. त्याच्यानंतर एक अप्सरा यंत्र येत असते, त्याचा मी जम तुम्ही व्हॉट्सॲपला मेसेज करजा, मी तुम्हाला ते यंत्राचं सगळं काही देऊन देणार. ते तुम्ही बनवून घ्यायचं, ते यंत्र महत्त्वाचं असते. ठीक आहे. हे त्याचे नियम राहतात. त्याच्यानंतर तुम्हाला सं जे साधना झाल्यानंतर जे झोप तुम्ही झोपसाल, साधना झाल्यानंतर जे झोपायचं आहे ते तुम्हाला कुठल्या पलंगवर किंवा कुठल्या गादीवर झोपायचं नाही, तुम्हाला जमिनीवर झोपायचं आहे. कुठलं पण एखादं चादर, नवीन चादर आणून ते घ्यायचं आहे. अप्सरा साधनामध्ये काय होते की तुम्हाला एकाग्रता होण्यासाठी एक अलग कमरा लागतो, म्हणजे एखादं खोली लागतं जे स्पेशल असायला पाहिजे, तुमच्याशिवाय तिथं कोणी नाही आलं पाहिजे. ठीक आहे. ते साधना सुरू करायच्या आधी ते खोली तुम्हाला पूर्ण स्वच्छ करून घ्यायची असते. त्या स त्या खोलीला पूर्ण एकच कलर राहिला पाहिजे, लाल किंवा लाल, पिवळा किंवा पिवळा, पांढरा किंवा पांढरा. ठीक आहे. हे झाल्यानंतर तुम्हाला त्या गोष्टीला सगळं ज्या दिवशी साधना होणार त्या दिवशी पंचामृतानी गोमूत्रानी ते साफ करून घ्यायचं असते. त्याच्यावरती तुम्हाला इत्र जो आहे हा टाकायचा असते, म्हणजे ते वातावरण तुमचं अगदी सुगंधित झालं पाहिजे. ठीक आहे. अप्सरा म्हणजे कोण? अप्सरा म्हणजे थोडासा पण डाग न सहन करणारी शक्ती, आणि अप्सरा म्हणजे हे खूप मोठी शक्ती आहेच. ठीक आहे. आणि हे शक्ती सात्विक शक्तीमध्ये सर्वात लवकर सिद्ध होणारी शक्ती असते. भूत पिशाच मुंजा हे साधना पण लवकर सिद्ध होतात, पण हे तामसिक साधना झाली. आणि हे सात्विक साधनेमधून सर्वात लवकर सिद्ध होणारी साधना म्हणजे अप्सरा साधना. ठीक आहे. तुम्हाला हे सर्व क्लिअर करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एक दोन मीटरचं तुम्हाला एक लाकडाचा पाट तयार करायचा आहे, दोन बाय दोनचा. त्याच्यावरती लाल कलरचा एक वस्त्र येते, त्याच्यावरती तुम्हाला मग पंचोपचारमध्ये सामग्री लागणारी ती पण सांगून देतो. त्याच्यामध्ये तुम्हाला तांदूळ लागणार, त्याच्यानंतर सरसोच्या तेलाचे दिवे लागणार चार, एक दिवा तुम्हाला अखंड लावा लागते. समजा हे समजून चाला, म्हणजे तुम्ही मग मॅसेज करसान तर परत मॅसेज गुरुजी असं काय, हे तेल कोणतं घेऊ किंवा काय, असं नाही. मी तुम्हाला सांगतो याच्यात पण ऐका, आणि व्हॉट्सॲपवर तुम्ही मॅसेज करसान त्याच्यामध्ये मी तुम्हाला तसं तर चार्ट देणारच, पण तुम्हाला माझ्या तोंडातून सांगणार तर तुम्हाला सोपी जाणार. त्याचा पूर्ण हे तयार करायचं आहे. त्याच्यावरती तुम्हाला एक अखंड दिवा लावायचा असतो. अखंड दीपक लावल्यानंतर <clears throat> तिथं तुम्हाला काय काय सामग्री हवी असणार, तर तिथं गुलाबाचे फूल, गुलाबाचे फूल आणि दुधापासून बनलेली पाच प्रकारची मिठाई लागणार, म्हणजे तुम्हाला बर्फी, पेढा वगैरे हे लागणार. त्याच्यानंतर पाच प्रकारचे फळ लागणार, ठीक आहे. आणि त्याच्यानंतर रोज तुम्हाला एक माळ तयार करून ठेवायची आहे. माळ कशासाठी, तर माळ ज्यावेळेस अप्सरा तुमच्या पुढे प्रत्यक्ष होते, एक आसन आणि एक माळ तुम्हाला रेडीच ठेवायची आहे, कारण की ते कधी येणार हे सांगता येत नसते. पहिल्या दि तुमच्या तपोबलावर, मी सांगितलं ना तुम्हाला पहिलं, तुमच्या तपोबलावर डिपेंड करते. आली तर पहिल्याच दिवशी येऊ शकते, नाही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी येऊ शकते, सातव्या दिवशी येऊ शकते, नवव्या दिवशी येऊ शकते आणि अकराव्या दिवशी तर कन्फर्म येतेच. ज्या कोणी साधकाचं एकदमच काहीच नसन ऊर्जा तर त्याला पहिल्या अनुष्ठानामध्ये होत नाही, पण अनुभव बरेचसे होतात. त्याच्यानंतर त्यांनी जर पुढचं अनुष्ठान केलं त्याच्यामध्ये त्याला सिद्धी भेटून जाते. ठीक आहे. तर <clears throat> हे झालं पुरुषासाठी. आणि स्त्रीसाठी सांगून देतो. स्त्रीसाठी तुमचं आता ज्यावेळेस समजा महिना येत असन, तारीख येत असन, त्याच्या दिवस झाल्यानंतर, फ्रेश झाल्यानंतर या साधनेमध्ये बसायचं, कारण की ते दिवस निघून गेल्यानंतर परत एक महिन्यापर्यंत असं तुमचा प्रॉब्लेम येणार नाही, म्हणून तुम्हाला तेवढे दिवस मनामध्ये भेटून जातात. ठीक आहे. स्त्रीसाठी पण सेम पोझिशन राहणार, फक्त हेच सहा सात दिवस तुम्हाला पाळावं लागतील. त्याच्यानंतर सेम तुम्हाला प्रक्रिया आहे, खाली झोपायचं. त्याच्यानंतर कुठल्या समजा तुमचे जर हजबंड पण असतील तर त्यांच्याजवळ पण तुम्हाला नाही जाता येणार तेवढे दिवस. तर ह्या गोष्टी सर्व लागू आहेत. फक्त हे एक गोष्ट वेगळी आहे तुमच्यासाठी, जे हे सात दिवस आहेत हे पाळायचे आहेत. ठीक आहे. त्याच्यानंतर आता मानसिक सात्विक कसं राहायचं, तर ते असं राहायचं की तुम्ही जर पुरुष असाल तर कुठल्या स्त्रीच्याबद्दल तुमच्या मनामध्ये वाईट विचार न आले पाहिजे, कुठल्या स्त्रीच्या विरोधात तुम्ही असं काही विचार नाही केले पाहिजे. त्याच्यानंतर असे अश्लील काही चित्र तुमच्याजवळ नाही आले पाहिजेत किंवा तुमच्या ध्यानामध्ये ह्या गोष्टी नाही आल्या पाहिजेत. हे म्हणजे मानसिक झालं. ठीक आहे. तर ह्या गोष्टी सगळ्या लागू होतात या गोष्टीला. आणि आता हे साधना केल्यानंतर तुम्हाला याचे फळ काय, तर मी ते पण सांगून देतो. याच्यामुळे अप्सरा साधना सिद्धी केल्यानंतर तुम्हाला सौंदर्याचं एक खूप मोठी गोष्ट आहे. जे लोकांना समजा बॉडी असन किंवा हालत चांगली असन पण सौंदर्य नाही, एकदम कोणी आकर्षित होत नाही, तर हे साधना केल्यानंतर तुमची आकर्षण शक्ती इतकी वाढते की तुमच्याकडे कोणी पण पाहिलं किंवा कोणी पण आलं तो व्यक्ती तुमच्यावर आकर्षित होऊन जातो. ठीक आहे. तर हे गोष्टी याच्यातल्या आहेत. आकर्षण शक्ती वाढते. जो व्यक्ती कलामध्ये असन, म्हणजे कुठल्या खेळामध्ये असन किंवा कुठल्या ड्रामा स्कूल वगैरे असतात, समजा आपण काही स्पर्धा करतो किंवा काही इव्हेंट करतो किंवा काही आपण सिनेमामध्ये जर तुम्ही काही कलाकार असाल तर याच्यामध्ये खूप जास्त तुम्हाला सपोर्ट होतो. ठीक आहे. तुम्हाला यशस्वी करून सोडतो हे साधना. त्याच्यानंतर जॉबवाल्यांसाठी, नोकरीवाल्यांसाठी पण हे साधना खूप उच्च साधना आहे. तुम्हाला हे प्रमोशनवर प्रमोशन देत राहते, तुम्हाला पुढे नेते, तुम्हाला आर्थिक परिस्थिती पण हे तुमची खूप चांगली करून देते आणि हे धन, वैभव, समृद्धी, ऐश्वर्य हे दे म्हणजे तुम्हाला देते.
तुमच्या घरामध्ये क कधीही अनाज संपत नाही, तुमच्या घरामध्ये कधीही दरिद्रता वास करत नाही. आणि तुम्हाला हे जे सिद्ध होते हे तीन रूपामध्ये सिद्ध होते. एक आपल्या पत्नीच्या रूपामध्ये सिद्ध होते, एक होते प्रेमिकाच्या रूपामध्ये सिद्ध होते आणि एक माताच्या रूपामध्ये सिद्ध होते. ठीक आहे, तर तुम्हाला याच्यामध्ये माताचं भावना ठेवूनच हे साधना करायची आहे पुरुषांसाठी, आणि स्त्रींसाठी हे बी मायेची भावना ठेवूनच समजा सिद्धी करायची आहे. कारण की तुम्ही पत्नीच्या भावनेनं किंवा प्रेमिकाच्या भावनेनं जर तुम्ही समजा हे साधना करसाल ते तुम्हाला भौतिक सुख सर्व भेटतील, पण त्याच्यामध्ये काय आहे की ते शक्ती नाराज होऊन जाते आणि तुमचं त्याचा तुमच्या जीवनाला चांगले मोड येत नाहीत. गुरुदीक्षा तुमची जर असेल तर फार चांगलं आहे. तसं जर पाहिलं तर कुठली पण साधना करायच्या आधी गुरुदीक्षा असणं आवश्यक आहे किंवा गुरुदीक्षा असायलाच पाहिजे, त्याच्यानंतरच तुम्हाला साधनामध्ये सफलता भेटते. ठीक आहे, तुम्ही गुरुदीक्षित नसाल तर तुम्ही पहिले मला मेसेज करजा, त्याच्यानंतर मी तुम्हाला तसं सांगन. आणि याचा मंत्र आणि पूर्ण विधिविधानासाठी तुम्हाला मेसेज करावा लागेल, तुमच्या व्हॉट्सॲपला मी हे सर्व टाकणार आणि याचा कुठलाही शुल्क नाही हे मी सांगून देतो. आणि आपल्याकडे काही साधना आहेत ज्याचा शुल्क असतो, काही साधना आहेत ज्याचा शुल्क नसतो. ज्या साधनेमध्ये खूप प्रचंड साधना आहे ज्याच्यामध्ये तुमचं काहीतरी तुमच्या नावाने तो मंत्र जागृत करून द्यावं लागतं, त्याला शुल्क लागू असतं. पण या मंत्राला जागृत करायची आवश्यकता नसल्यामुळे या मंत्राला तुम्हाला शुल्क लागू नाही. ठीक आहे, तुम्ही जर का गुरुदीक्षा घेतली किंवा काही तर त्याचा शुल्क लागतो. ठीक आहे, त्याचा शुल्क तुम्हाला पे करावं लागतं. त्यावेळेस ते गुरुदीक्षा होते, त्यावेळेस गुरुमंत्र भेटते, त्याचे विधिविधान दिल्या जातात, सगळ्या गोष्टी तुम्हाला जोडल्या जातात. ठीक आहे, तर ह्या गोष्टी आहेत. तर तुम्ही हे साधना अवश्य करा. जे कोणी तुम्हाला करायचं असेल या साधनेमुळे तुम्हाला खूप असे गोष्टी मिळतील आणि हे साधना तामसिक नाही आणि या साधनेमध्ये भीतीची काहीही गरज नाही. ठीक आहे, आजच्यासाठी एवढंच. तदलोक जय श्री महाकाल, अलकादेवी.